बातमी बीडमधून आहे. बीडच्या मस्साजोगमध्ये जलसमाधी आंदोलन करण्यात येत होतं, मात्र हे आंदोलन आता मागे घेण्यात आलेलं आहे. पोलीस अधीक्षकांच्या मध्यस्थीने आंदोलक नरमलेत. दहा दिवसामध्ये आरोपींना अटक करण्याचं पोलिसांनी आश्वासन दिलेलं आहे. वाल्मिक कराडवर हत्येचा गुन्हा दाखल करण्याची मागणी आंदोलनादरम्यान करण्यात आली. सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण करून निर्घृणपणे त्यांची हत्या करण्यात आली होती आणि या प्रकरणाला आता तेवीस दिवस पूर्ण झालेले आहेत. यातील तीन आरोपी अजूनही मोकाट आहेत. मोकाट आरोपींना तात्काळ अटक करण्याच्या मागणीसाठी मस्साजोगच्या गावकऱ्यांनी शेजारच्या तलावामध्ये जलसमाधी आंदोलन केलं होतं. संतोष देशमुख यांचा फोटो घेऊन हे आंदोलन करण्यात आलं होतं, मात्र पोलिसांच्या मध्यस्थीने आता हे आंदोलन मागे घेण्यात आलेलं आहे.
यांना यांना न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही हे अ, ह्या इथे स- जलप हे करणार आहे, समाधी घेणार आहे.
अच्छा, मागणी काय आहे नेमकी पण?
आधी जे तीन आरोपी राहिलेले आहेत त्यांना तात्काळ अटक करा आणि आम्हाला न्याय द्या आणि त्यांना फाशी दिल्याशिवाय न्याय भेटणार नाही.
हां हां, बर. किती वेळ चालणार आहे हे आंदोलन तरी?
जोपर्यंत आमची मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही इथंच थांबणार आहे.